पण दुसऱ्याची घरं जाळायची आणि स्वतःचं घर भरायचं म्हणल्यावर ते राजकारण टिकत नाही. त्याकरता मागण्या आता जास्त मागच्यांनी बोलू नका, नाहीतर आणखीन काहीतरी सुरू होईल. जिल्ह्याचा आवाका बघता एक हजार कोटीचं वाटप म्हणजे काहीच नाही. नाही नाही ते कारखाने नाही, कारखाने तुम्ही बंद पाडले, त्याला मी काय करू? कारखाने होते ना, नाही आहेत कसं नाहीये. पुन्हा बोलता Ajit Pawar बोलतो बोलतो म्हणजे खरं आहे ते बोलतो. कारखाने चालवायला देखील धमक आणि ताकद पाहिजे. उद्या कारखाना बंद पडला तर त्या कामगारांनी कुठं जायचं, त्या अधिकाऱ्यांनी कुठं जायचं, त्या बिचारा माझ्या शेतकऱ्यांनी ऊस पिकवला त्यांनी कुठं घालायचा, का त्यांनी गाळायचा, गुराळ करायची? हे नाही चालत. शेवटी म्हणूनच मी मगाशी म्हणलं, संस्था त्या ठिकाणी चांगल्या चालल्या पाहिजेत. आणि असं काही नाही, सगळ्याला सारखंच ज्ञान देवाने दिलंय. त्या बुद्धिमत्तेचा वापर, त्या ज्ञानाचा वापर कशा पद्धतीनं करायचा, तो समाजाच्या भल्याकरता करायचा का स्वतःची घरदारं भरण्याकरता करायचा, ह्याचा जरा नीट विचार करा, ह्याचा अंतर्मुख करून विचार करा आणि मग ठरवा की आपल्याला काय करायचं ते. आणि त्याच्यातून जर सगळ्यांचंच भलं झालं तर त्याच्याबरोबर तुमचंही घर त्याच्यात येतं, तुमचंही भलं होतं. पण दुसऱ्याची घरं जाळायची आणि स्वतःचं घर भरायचं म्हणल्यावर ते राजकारण टिकत नाही. त्याकरता मागण्या आता जास्त मागच्यांनी बोलू नका, नाहीतर आणखीन काहीतरी सुरू होईल. तर त्याच्यामुळं आपल्या संस्था चांगल्या चालवा, त्या विकास सोसायटी असू द्यात. हा, आता आम्ही परवा निर्णय घेतला, सहकार खातं आपल्याकडे आहे, कृषी खातं आपल्याकडे आहे, महत्वाची खाती माझ्याकडे फायनान्स आहे, प्लॅनिंग आहे, एक्साईज आहे, अन्न नागरी पुरवठा आहे. आपल्या.